म्हणजे
शिक्के आणायला लावा. गोल शिक्के तुम्हाला चिकटपट्टी नाही तुमच्याकडे नाही करणार ते मारून है ना सर? इथे जरा चिकटपट्टी जास्त लावा.
हो हो.
एंड एंडमध्ये हां हां ठीक आहे, घ्या चारी बाजून लावा, ते पण करा. ठीक आहे. आता हे जे
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या अंतर्गत आज आपण प्रभागनीय आरक्षण काढलेलं आहे. संबंधितांमध्ये अनुसूचित जातीच्या सात सदस्यांपैकी चार महिलांसाठी राखीव झालेले आहे. अनुसूचित जमातीमध्ये एक स जागा आहे, त्या जागेमध्ये ती संपूर्ण जागा अनुसूचित जा जमातीच्या महिलांसाठी राखीव आहे. ती नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी अकरा जागा राखीव आहेत, त्यांपैकी सहा जागा महिलांसाठी राखीव आहेत आणि सर्वसाधारण त्याच्यामध्ये बावीस जागा राखीव आहेत खुल्यामध्ये, त्यांपैकी दहा जागा महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. संपूर्ण जी आरक्षण पद्धत आहे आपण सोडत चिठ्ठी पद्धतीने काढलेली आहे, ती पूर्ण पारदर्शकपणे आपण सर्वांसमोर काढलेली आहे. याच्यामध्ये कोणाचे जर काही आक्षेप असतील तर ते दुपारी तीन वाजेपर्यंत म्हणजे उद्या दिनांक नऊ तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत नगर परिषद कार्यालयामध्ये जमा करा आणि या सर्व हरकती आक्षेप जे काही आलेले असतील, सूचना असतील त्याच्यामध्ये योग्य सुनावणी घेऊन त्याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
निवडणुकीबाबत आता आज आपण आरक्षण सोडतीचा टप्पा पूर्ण केलेला आहे. पॅरलली आपलं मतदार याद्याचंही कामकाज सुरू सुरू आहे. आज आठ तारखेला आपण मतदार याद्याही प्रसिद्ध केलेल्या आहेत, प्रारूप प्र मतदार याद्या. याबाबतही नागरिकांना काही मतदार यादीबाबत आक्षेप असल्यास त्यांनी आठ ते तेरा तारखेपर्यंत आम्हाला त्यांच्या विशिष्ट फॉर्ममध्ये आम्हाला तक्रारी द्याव्या, जेणेकरून त्याच्यावरती योग्य सुनावणी घेऊन कारवाई करण्यात येईल. तर आरक्षण सोडत आणि मतदार याद्या या दोन्हींचा टप्पा आपण आजपर्यंत पूर्ण केलेला आहे, पारदर्शक पूर्ण केलेला आहे नागरिकांच्या सर्व यांनी. एवढंच.